राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी इथल्या तीन घरांना आग लागून सुमारे 20 लाख रुपयांचं नुकसान झालंय. एका घरातील गॅस पाईपच्या गळतीमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवानं या आगीत जीवितहानी नाही झाली, मात्र घरातील संसार उपयोगी साहित्य आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कमही आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं तीन कुटुंबांचा संसार उघड्यावर आलाय. राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी इथल्या लक्ष्मीबाई लकडे आपल्या घरात दुसऱ्या माळ्यावर राहतात. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास चुलीवर स्वयंपाक करत असताना कामानिमित्त त्या काही काळ घराबाहेर गेल्या होत्या. घरात चुलीपासून बऱ्याच अंतरावर गॅस सिलेंडर ठेवला होता. मात्र सिलेंडरच्या पाईपमधून गॅस गळती झाल्यानं घराला आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आग लागल्यानंतर काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. घरातून धुराचे लोट बाहेर पडताना पाहून शेजारील शंकरराव किरुळकर, अनिल लकडे, रंगराव खाडे यांनी आरडाओरडा करत ग्रामस्थांना एकत्र केलं. तोपर्यंत आगीनं तीन घरांना वेढलं होतं. ग्रामस्थांनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तसंच शेजारील घराची कौलं काढून आगीचा फैलाव रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर भोगावती अग्निशमन दलाच्या गाडीला पाचारण करून आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत लक्ष्मीबाई लकडे यांचे पत्र्याच्या पेटीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, 40,000 रुपयांची रोकड तसंच रवींद्र गणपती लकडे, अनिल कुंडलिक लकडे यांच्या घरातील संसार उपयोगी साहित्याची जळून राख झाल्यानं सुमारे 20 लाख रुपयांचं नुकसान झालंय.